या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. थेट दृश्य पाहताय आपण, हे दृश्य आहेत कळंब तालुक्यातील धानोरा या गावामध्ये एल सी बीच्या पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. थेट दृश्य पाहताय आपण, ही कारवाई उस्मानाबाद धाराशिवच्या एल सी बीच्या पोलिसांनी केलेली आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठी कारवाई या क्षणाची थेट आम्ही फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, पाहायची असेल तर आता सबस्क्राईब करा. थेट दृश्य पाहताय, देवधानोरा या ठिकाणी एका इसमाजवळ देशी बनावीचा बनावटीचा पिस्टल आणि तीन राऊंड असलेला हा इसम पोलिसांनी पकडलेला आहे. थेट कारवाई आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिवच्या पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. ही कारवाई उस्मानाबाद धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन, एल सी बीचे पोलीस निरीक्षक मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. एल सी बीच्या पथकानं ही मोठी कारवाई थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय.